सोळाशेचा काळ. सह्याद्रीच्या खोल दऱ्या आणि त्या अंधारातून एक मावळा जातोय. त्याच्याकडे आहे एक लहानशी चिठ्ठी आणि त्यावर लिहिलं स्वराज्याचं गुपित. नमस्कार मित्रांनो, हा फॅक्ट मराठीवर तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत shivkalin सात रहस्य, जी इतिहासाच्या पानांमध्ये लपलेली आहेत. एक. गुप्त पत्रव्यवहाराचे कोड. Shivaji Maharaj गुप्त संदेश पाठवताना साध्या भाषेत संकेत वापरत. उदाहरण, धान्य साठवले जात आहे, याचा अर्थ सैन्य सज्ज आहे. दोन. गुप्तचर स्त्रिया. काही स्त्रिया थेट शत्रूच्या छावणीत जाऊन माहिती मिळवायच्या. त्यांच्या कार्यामुळे अनेक मोहिमा यशस्वी झाल्या. तीन. रायगडचा खजिना. काही लोकांचं म्हणणं आहे की रायगडवर एक गुप्त सुवर्णतळ आहे, ज्यात महाराजांनी खजिना लपवला होता. चार. उलट्या नाळांचे रहस्य. घोड्यांना उलट्या नाळा घालून पायाच्या खुणा उलटवून शत्रूला गोंधळात टाकलं जात असे. पाच. अफवा युद्ध. शिवरायांचे गुप्तचर अफवा पसरवायचे, जसे Shivaji Maharaj दहा हजार मावळ्यांसह येत आहेत आणि शत्रू गडबडून जायचे. सहा. आग्र्याहून सुटका. संपूर्ण मुघल साम्राज्याला चकवा देऊन महाराजांनी फळांच्या टोपल्यांतून पलायन केलं. ही योजना अजूनही अचंबित करते. सात. गुप्त शस्त्रागार. जंगलामध्ये मावळ्यांसाठी गुप्त शस्त्रसाठे तयार ठेवलेले असत, जे युद्धाच्या वेळी उपयोगी पडायचे. या होत्या छत्रपती Shivaji Maharaj यांच्या काळातील रहस्यमय गोष्टी, ज्यामुळे स्वराज्य उभं राहिलं. जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हाफॅक्ट मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भवानी, जय शिवाजी.